रोजच्या कौटुंबिक धावपळीतून आणि आर्थिक अडचणीतून महिलांचं शारीरिक आरोग्याकडे दुर्लक्ष होतं. पण प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त स्वस्थ नारी सशक्त परिवार हे अभियान सुरू झालंय. त्याचा सर्व महिलांच्या आरोग्यासाठी नक्कीच फायदा होईल असा विश्वास खासदार dhananjay mahadik यांनी व्यक्त केला. राधानगरी तालुक्यातील राशिवडे इथं आरोग्य शिबिराच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त देशभर सेवा पंधरवडा आयोजित झालाय. या अनुषंगानं देशभरामध्ये स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियान राबवण्यात येत आहे. या अनुषंगानं राधानगरी तालुक्यातील राशिवडे इथं पाच दिवसाचं महाआरोग्य शिबिर आयोजित करण्यात आलंय. खासदार dhananjay mahadik यांच्या हस्ते या शिबिराचं उद्घाटन झालं. प्रारंभी राशिवडे गावच्या वतीनं खासदार dhananjay mahadik यांचं स्वागत करण्यात आलं. त्यानंतर खासदार mahadik यांनी आरोग्य शिबिरातील विविध कक्षांना भेट देऊन रुग्णांशी संवाद साधला. तर गोरगरीब गरजू रुग्णांना पोषण आहाराचं किट देण्यात आलं. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या रूपानं एक खंबीर आणि कार्यकुशल नेतृत्व मिळाल्याचा संपूर्ण देशाला अभिमान वाटतो असं जिल्हा बँकेचे संचालक अर्जुन आबिटकर यांनी सांगितलं. तर खासदार dhananjay mahadik यांनी सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर या कालावधीमध्ये सेवा पंधरवड्याच्या निमित्तानं आयोजित केलेल्या स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियानाचा लाखो कुटुंबांना आधार मिळणार असल्याचं सांगितलं. कौटुंबिक कामाच्या व्यापातून आणि आर्थिक अडचणीमुळे बऱ्याचदा महिला आपल्या आरोग्याकडे दुर्लक्ष करतात. या शिबिराच्या माध्यमातून सर्व आरोग्य तपासण्या मोफत होऊन औषध उपचार देखील मोफत मिळणार आहेत. त्यामुळे निरोगी समाज निर्मितीसाठी हा उपक्रम यशस्वी ठरेल असा विश्वास खासदार mahadik यांनी व्यक्त केला. या महाआरोग्य शिबिराच्या पहिल्याच दिवशी एक हजारपेक्षा अधिक रुग्णांनी तपासणी करून घेतली. यावेळी खासदार dhananjay mahadik, अर्जुन आबिटकर यांच्या हस्ते सर्व डॉक्टर आणि आरोग्य कर्मचाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी राशिवडेच्या सरपंच संजीवनी पाटील, उपसरपंच अजिंक्य गोणुगडे, सागर धुंद्रे, रवीश पाटील, जालिंदर पाटील, विनय पाटील, अर्जुन पाटील, धीरज करलकर, सुभाष जाधव यांच्यासह वैद्यकीय अधिकारी, कर्मचारी आणि ग्रामस्थ उपस्थित होते.